वाईट दुष्ट नजर आणि करणी बाधेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावरती प्रभाव आहे हे कसे ओळखायचे? तर ज्यांचे कपडे सारखे फाटतात, म्हणजे काही कारण नसताना कशात तरी अडकतात आणि त्याला लगेच छिद्र पडतं किंवा फाटतात, त्यांच्यावर निगेटिव्हिटीचा जास्त प्रभाव असतो. त्याच्यामुळं कपडे जर सारखे फाटत असतील, त्याचे कॉर्नर फाटत असतील कपड्यांचे, तर मग तुमच्यावर निगेटिव्हिटी आहे. दुसरी गोष्ट अशी की जर अंगावरती काळे डाग जास्त प्रमाणात आले असतील, म्हणजे कुठेही काळे डाग आले शरीरावरती आले असतील जिथे तुम्हाला आत्तापर्यंत काहीसुद्धा नव्हतं आहे आणि अचानक तुमच्या शरीरावर असा काळा डाग आलेला आहे, तर करणीबाधेचा प्रभाव आहे हे तुम्ही समजून जा. दुसरी गोष्ट, तुमच्या गालावर आणि तुमच्या कपाळावर जर काळपटपणा वाढलेला असेल, तुमच्या डोळ्याभोवता भोवती जर काळे सर्कल तयार झाले असतील, तर तुमच्यावर निगेटिव्हिटीचा प्रभाव आहे हे तुम्ही समजून जा. तुम्ही घरात आले की खूप निराश असता आणि बाहेर थोडंसं तुम्हाला बरं वाटतं, घरातल्यांपासून घरापासून लांब गेल्यावर तुम्हाला जरा बरं वाटतं, घरात आलं की प्रेशर असल्यासारखं वाटतं, टेन्शन असल्यासारखं वाटतं, तर तुमच्यावर निगेटिव्हिटीचा प्रभाव आहे. तिसरी गोष्ट अशी की तुमच्या घरामध्ये वाद भांडणं सारखी होत आहेत, म्हणजे अगदी क्षुल्लक कारणावरून सुद्धा भडकाभडकी होत असेल एकमेकांवरती, तर तुमच्यावर निगेटिव्हिटीचा प्रभाव आहे हे नक्की समजा आणि त्याच्यावरती उपाय करा. मी बरेच करणीबाधेवरचे उपाय टाकलेले आहेत, ते करा. का तर जर हे थोडक्यात असेल तर मग ते लवकर तुम्हाला या सगळ्या निगेटिव्हिटीपासून वाचवता येतं. जर या गोष्टी मुरल्या तर त्याला तुम्हाला तां एखाद्या तांत्रिकाकडूनच उपचार करून घ्यावा लागतो, ते पण जो सत्य आहे किंवा ज्याचा प्रभाव हा सात्विक मार्गाने आहे अशा तांत्रिकाकडून उपाय करून घ्यावे. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.